santaji Ghorpade हे मराठा साम्राज्याचे सेनापती आणि छत्रपती राजाराम महाराजांचे विश्वासू सरदार होते. त्यांचा पराक्रम आणि छापामार युद्धशैलीने मुघल सैन्याला अक्षरशः हैराण करून सोडले होते. त्यांच्या धडाकेबाज युद्धतंत्रामुळे त्यांची दहशत औरंगजेबाच्या दरबारापर्यंत पोहोचली होती. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं होतं, आता पूर्ण हिंदुस्थान आपलाच आहे. पण हा त्याचा सर्वात मोठा गैरसमज होता, कारण त्यावेळी त्याचा सर्वात मोठा अडथळा होते ते म्हणजे संताजी आणि धनाजी यांसारखे वीर मराठे. औरंगजेब जाणून होता, जर मराठ्यांचा पराभव झाला नाही तर त्याचा विजय आणि स्वराज्य जिंकण्याचं स्वप्न हे अपूर्णच राहील. म्हणून त्याने लाखो मुघल सैन्य एकत्र केले आणि मराठ्यांवर हल्ले करण्यास सुरुवात केली. यावेळी स्वराज्याचे छत्रपती होते राजाराम महाराज. ते मुघलांचा सामना करतच होते, परंतु फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित राहून सामना करणे अशक्य होते. त्यामुळे राजाराम महाराजांनी तमिळनाडूमधील जिंजीच्या किल्ल्याला स्वराज्याची दुसरी राजधानी बनवली. औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घालण्यासाठी झुल्फिकार खानाला पाठवून दिले. झुल्फिकार खानाने चारही बाजूने जिंजीच्या किल्ल्याला वेढा घातला. पण हे कळल्यावर शूर सेनापती santaji Ghorpade यांनी राजाराम महाराजांच्या रक्षणासाठी आपल्या सैन्यासह तमिळनाडूच्या दिशेने पलायन केले. ही माहिती मिळाल्यानंतर औरंगजेबाने लगेचच आपल्या अत्यंत क्रूर आणि युद्धात पारंगत असलेल्या कासिम खानाला संताजींना रोखण्यासाठी कर्नाटकात पाठवून दिले. कासिम खानाने संताजींचा मार्ग रोखण्यासाठी योजना आखली आणि आपल्या भल्या मोठ्या सैन्यासह संताजींचा मार्ग रोखण्यासाठी तो कर्नाटकातील तलाखू गावाजवळ येऊन थांबला. पण जेव्हा संताजी आपल्या सैन्यासह तिथे आले तेव्हा मराठा आणि मुघल यांच्यामध्ये भीषण युद्ध सुरू झाले. कासिम खानाने आपल्या सैन्यासह मराठ्यांचा सामना केला तेव्हा त्याला मराठ्यांची खरी ताकद समजली. या युद्धात त्याचा अतिशय वाईट रीतीने पराभव झाला. संताजींनी अक्षरशः मुघलांना धूळ चारली. कासिम खान तेथून जवळच असलेल्या dodderi किल्ल्यावर पळून गेला. मराठ्यांकडून झालेला पराभव तो सहन करू शकला नाही. त्याने स्वतःला किल्ल्यात बंद करून घेतले. स्वतः किल्ल्यात पळून गेला आणि आपल्या सैन्याला मात्र तसेच मरण्यासाठी बाहेर सोडले.
जवळच चित्रदुर्ग किल्ल्याचा राजा ब्रह्माप्पा नाईक याने कासिम खानाचा मराठ्यांकडून झालेला पराभव ऐकून मराठ्यांशी जुळवून घेऊन कासिम खानाविरुद्ध आपले सैन्य पाठवून दिले. यानंतर santaji Ghorpade यांनी कासिम खानाचा पाठलाग करून dodderi किल्ल्यावर पोहोचून तिथेही मुघल सैन्याचा नाश केला. संताजींनी आता ठरवलं होतं, या dodderi किल्ल्यावर मुघलांना असा धडा शिकवायचा की मराठे हे फक्त नाव ऐकल्यावर त्यांचा थरकाप उडाला पाहिजे. मुघल सैन्य आता किल्ल्यात बंदिस्त झालं होतं आणि मराठ्यांनी चारही बाजूनी किल्ल्याला वेढा दिला होता. किल्ल्यात मुघलांकडे आता फक्त पाणी आणि थोडकंच अन्न शिल्लक राहिलं होतं. मुघलांची अवस्था इतकी बिकट झाली होती की आता त्यांनी प्राण वाचवण्यासाठी किल्ल्यातील घोडे आणि इतर जनावरे मारून खाण्यास सुरुवात केली. इतिहासकार साकी मुस्तीद खान यांनी या घटनेचे वर्णन लिहून ठेवले आहे. साकी मुस्तीद खान म्हणतो, मराठा इतके क्रूर होते की मुघल सैनिक किल्ल्याच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करतील तर त्यांना गोळ्या घालून ठार करत होते. म्हणजे मराठा मुघलांना किल्ल्यात तडफडून मारणार होते. किल्ल्यात खाण्यासाठी काहीच नव्हते. उपासमारीने ते हळूहळू मरू लागले होते. कासिम खानाची परिस्थिती तर अगदी बिकट झाली होती. शेवटी त्याने 20 नोव्हेंबर 1695 रोजी फाशी घेऊन आत्महत्या केली. त्याच्या मृत्यूने किल्ल्यात असलेले मुघल अगदीच खचून गेले. मुघलांची अवस्था फार वाईट झाली होती. मराठ्यांनी किल्ल्याबाहेरून येणारा संपूर्ण अन्न पुरवठाही बंद केला होता. नंतर मुघल किल्ल्यातून पैसे द्यायचे आणि त्या बदल्यात मराठे त्यांना अन्न द्यायचे. असे करून मराठ्यांनी त्यांच्याकडून खूप सारे पैसे उकळले. शेवटी मुघलांचे सारे पैसेही संपले आणि मुघल मराठ्यांना शरण गेले आणि त्यांनी संताजींकडे तहाची बोलणी सुरू केली. त्यानुसार संताजींनी त्यांच्यापुढे अट ठेवली आणि काही मागण्याही केल्या. 20 लाख रुपये, हत्ती घोड्यांचे सैन्य आणि सोन्या चांदीच्या वस्तू द्याव्या लागतील तरच मुघलांची यातून सुटका होईल. हे युद्ध मुघलांसाठी इतके विनाशकारी होते की मराठ्यांनी त्यांच्याकडून लाखो रुपये वसूल केले होते, जी त्यावेळी खूप मोठी रक्कम होती. अखेरीस मराठ्यांनी मुघलांना पराभूत करून कर्नाटकात विजय मिळवला. ही लढाई म्हणजे संताजींच्या युद्धनीतीचा आणि शौर्याचा पुरावा होता. santaji Ghorpade यांच्या या पराक्रमामुळे मराठ्यांचा कर्नाटकामधील प्रभाव वाढला आणि मुघलांना मात्र मोठा फटका बसला. santaji Ghorpade यांची दहशत एवढी होती की त्यांचे नाव जरी घेतले तर मुघल सैन्य थराथरा कापत होतं. त्यांच्या चपळ युद्धनीती आणि धाडशी स्वभावामुळे औरंगजेब स्वतःसुद्धा अस्वस्थ झाला होता.
संताजींची ही शौर्यगाथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी मी नाथसंविध या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje. हर हर महादेव.